हिंद केसरी विराट पण दाखल झालाय. हिंद केसरी सिकंदर सिकंदर तसाच 81 81 रायफल चोराडे मैदानात दाखल. चा सोन्या उर्फ धोनी हिंद केसरी चोराडे मैदानात दाखल झालाय. हिंद केसरी अर्जुन मैदानात दाखल झालाय. हिंद केसरी शिरसोडेकरांची रायफल चोराडे मैदानात दाखल झाली आहे. भैरव हिंद केसरी चोराडे मैदानात दाखल झालाय. आवनकराचा गुरु पण मैदानात दाखल झालाय. औंधकराचा रेस्को पण दाखल झालाय. नमस्कार दादा, गाव कुठलं? नंदीचं नाव?
बिरजा, रुस्तम हिंद केसरी बिरजा.
कोणाबरोबर आज आहे?
आज गिरवीच्या तेजा, रुस्तम हिंद केसरी.
गिरवीच्या तेजा बरोबर का? तुम्हाला शुभेच्छा. टॉप. पैलवान मावळकरांचा काली आणि हरण्या लांबून मित्रांनो दाखल झालेत मैदानात. चोराडे मैदान हे 100 गट झालेत. कालिया सर्जा पण दाखल झाला.
उशीर आल्यानंतर आपलं सन्मान चिन्ह मिळणार नाही, लक्षात घ्या.
सर्जा.